नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑनलाईन ठिबक सिंचनासाठी अर्ज कशाप्रकारे करता येतील याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण ठिबक सिंचनासाठी अर्ज कशाप्रकारे करायचे आहे आणि यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आणि कागदपत्रे तुम्हाला कधी अपलोड करायची आहेत, पूर्वसंमतीमध्ये काय दिसेल तुम्हाला, हे सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर या ठिकाणी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये काही डाऊट असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. तर चला मित्रांनो, महाडीबीटीच्या या पोर्टलवरून ठिबक सिंचनासाठी ऑनलाईन पद्धतीने कशाप्रकारे अर्ज करता येते हे बघूया. सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे, म्हणजे या वेबसाईटचा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डायरेक्टली पण या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी नवीन असाल तर या ठिकाणी न्यू ॲप्लिकँट रजिस्ट्रेशनवरती क्लिक करून रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन करून झाल्यानंतर या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन हेअरचा ऑप्शन दिला जाईल, या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम तुमचे क्रॉप डिटेल्स ॲड करायचे आहेत, म्हणजे करंट सिच्युएशनला जे तुमचे क्रॉप डिटेल्स असतील ते क्रॉप डिटेल्स या ठिकाणी तुमच्या शेतात असलेले पीक या ठिकाणी नोंदवायचे आहे. त्यानंतर अप्लायवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लायवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी इरिगेशन डिव्हाइस अँड फॅसिलिटी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं गाव हे सगळं सिलेक्ट करून मेन कंपोनंटमध्ये इरिगेशन आणि या ठिकाणी कंपोनंटमध्ये Drip Irrigation म्हणजेच ठिबक सिंचन हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही इतर कोणत्याही याच्यासाठी तुम्ही करू शकता. त्यानंतर टाईपमध्ये इनलाईन आणि ऑनलाईन, जसं की तुम्हाला जमिनीच्या आतून पाहिजे का वरती हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं की मला ऑनलाईन पाहिजे. त्यानंतर त्यामधला स्पेस किती हवा आहे तुम्हाला ते स्पेस आणि कोणत्या सीझनसाठी हवं आहे ते सीझन आणि कोणते क्रॉप तुम्ही टाकलात ते क्रॉप या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे एवढं टाकल्यानंतर तुमच्यासमोर जे तुम्ही गट नंबर ॲड केलात तुमच्या क्रॉप डिटेल्समध्ये, त्या गट नंबरसमोर तुमची आतापर्यंत म्हणजे किती पेरणी केलात त्या गट नंबरमध्ये किती क्षेत्र तुम्ही पेरणी केलात ते क्षेत्र या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पूर्वसंमती द्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲड कंपोनंट या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ॲड करशाल तुमचे हे कंपोनंट किंवा घटक ॲड होतील. जर तुम्हाला इतर घटकसुद्धा ॲड करायचे असेल तर येस करा, अदरवाईज या ठिकाणी नो करायचं आहे.
या ठिकाणी नो केल्यानंतर या ठिकाणी सबमिट ॲप्लिकेशन या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट ॲप्लिकेशन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचं आहे, म्हणजेच या ठिकाणी तुमच्या तालुक्याच्या समोर जे व्ह्यूचा बटन दिला जाईल ते व्ह्यूवरती क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स सिलेक्ट करायचं आहे. जसे की एक जर इतर एकपेक्षा जास्त असेल तेही सिलेक्ट करून या ठिकाणी तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट करशाल, सबमिट केल्यानंतर तुम्हाला यामध्ये अर्ज सादर करा म्हणजेच सबमिट करा या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी एक ऑप्शन दिला जाईल. मेक पेमेंटवरती क्लिक करून 23 रुपये 60 पैशाचं या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट करून झाल्यानंतर या ठिकाणी बघा पोचपावतीवरती क्लिक करून याची जे पोचपावती असेल याची तुम्ही PDF किंवा याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून तुम्ही तुमच्याकडे स्टोअर करू शकता, म्हणजे सेव्ह करून ठेवू शकता. आणि हे जे आहे तुम्हाला लागल्यानंतर म्हणजे तुम्हाला हे एलिजिबिलिटी झाल्यानंतर मंजूर झाल्यानंतर तुम्हाला 10 दिवसाच्या आत तुम्हाला कागदपत्र अपलोड करावी लागणार आहेत. तर कागदपत्रे अपलोड करा या बटनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचे जे काही कागदपत्रे असतील तुमच्या कृषी अधिकाऱ्याला विचारून ते कागदपत्रे सगळे या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत विदिन 10 दिवसामध्ये. जर तुम्ही अपलोड करत नसतील तर तुमचं हे जे योजना असेल किंवा याचे जे तुम्हाला लाभ मिळणार आहे ते तुम्हाला मिळणार नाही किंवा रिजेक्शनमध्ये जाणार. तर या ठिकाणी तुम्हाला 10 दिवसाच्या आत कृषी अधिकाऱ्याला संपूर्ण कागदपत्रे विचारून घेऊन या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आणि पूर्वसंमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला ही योजना लागल्यानंतर पूर्वसंमतीमध्ये तुम्हाला त्या योजनेसंबंधित जे काही माहिती असेल त्याची संपूर्ण माहिती त्या योजनेसंबंधित तुम्हाला किती भेटणार आहे आणि त्याचं किती अनुदान भेटणार आहे आणि तुम्हाला किती भरावं लागणार आहे हे सगळे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला पूर्वसंमतीमध्ये दिले जाईल. हे तुम्ही बघून तुम्ही या ठिकाणी घ्यायचं का नाही हे डिसिजन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे ठिबक सिंचनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि यामध्ये काही अडचण असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.